दिनांक 16 मे 2024 रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मंगेश पवार, निलेश खैरमोडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत सच्चाई माता पाण्याच्या टाकीजवळ, आंबेगाव खुर्द, पुणे इथे एक अल्पवयीन मुलगा वयवर्ष 17 हा त्याच्या ताब्यात 50,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्टल व 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असं एकूण 50,500 रुपयांच्या मुद्देमालांसह मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्या विरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 404/2024, भारतीय हत्यार अधिनियम कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन मुलाकडे तपासामध्ये त्याच्याकडील पिस्टल व काडतूस हे त्याचा मित्र ऋषिकेश राजेंद्र बर्डे, राहणार कात्रज, पुणे याने MPDA कारवाई केल्यामुळे त्याच्याकडे ठेवण्यासाठी दिले असल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, सह आयुक्त प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 नंदिनी वग्याणी, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक DS Patil, police निरीक्षक गुन्हे शरद झिणे, तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार मंगेश पवार, निलेश खैरमोडे, सचिन सरपाले, धनाजी धोत्रे, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, सचिन गाडे, निलेश जमदाडे, शैलेश साठे, नामदेव रेणुसे, चेतन गोरे, महेश बारवकर, निलेश ढमढेरे, अनंत मासाळ, हर्षल शिंदे, विक्रम सावंत, राहुल तांबे यांच्या पथकाने केली आहे.